नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषदेच्या 0 ते 5 पटाच्या शाळा बंद होणार किंवा जिल्हा परिषदेच्या 0 ते 5 पटसंख्या असलेल्या शाळांचं नजीकच्या शाळेमध्ये समायोजन केलं जाणार. त्याचबरोबर मागे मी एक कम्युनिटी देखील टाकली होती की एक पटसंख्या असलेल्या शाळा बंद केल्या जात आहेत. अशा बऱ्याचशा बातम्या काही दिवसांपासून तुमच्या कानावर येत आहे. आता रिसेंटली 1-2 दिवसामध्ये की आता आम्ही 0 ते 1 पटाच्या शाळा बंद करणार नाहीत तर त्याचं समायोजन करू, अशा पद्धतीच्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. तर याची सत्यता काय आहे आणि काय गोष्टी होऊ शकतात हे मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगणार आहे त्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये अशाच पद्धतीने घडू शकतात, कारण आज जे सांगितलं जात आहे त्यावर पुन्हा स्वतः आयुक्त साहेबांकडून जर एक्सप्लेनेशन येत असेल तर यामध्ये नक्कीच काहीतरी गोंधळ आहे असं मला वाटतं. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम 7 ऑक्टोबरला एक GR आला, ज्यामध्ये कन्या शाळा ज्या आहेत, एकाच आवारातील ज्या कन्या शाळा आहेत त्यांचं एकत्रित म्हणजे इतर ज्या शाळा आहेत त्या सहशिक्षणासाठी ते समायोजन केलं जाणार आहे. त्यामध्ये काही मुद्दे इन्क्लूड केले गेलेले आहेत. तर कन्या शाळा यापुढे आता सेपरेट राहणार नाही, तर त्या एकत्रित केल्या जाणार आहे, अशा पद्धतीचा शासन निर्णय निघाला. त्यानंतर 8 ऑक्टोबरला अमरावती जिल्हा परिषदेने एक पत्र काढलं आणि 0 ते 5 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत त्या त्वरित बंद करून त्याचं समायोजन केलं जावं, त्याचा UDISE जो नंबर आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा आणि त्या विद्यार्थ्यांना नजीकच्या शाळेमध्ये येण्या जाण्यासाठी आवश्यक असेल तर 600 रुपये त्यांना खर्च देण्यात यावा, अशा पद्धतीने त्यांनी ते एक नोटिफिकेशन, एक पत्र काढलं. त्यानंतर बऱ्यापैकी आपल्या विविध प्रकारच्या संघटना, ज्या सामाजिक किंवा शैक्षणिक स्तरावर कार्य करणाऱ्या संघटना भरपूर सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून त्या संदर्भामध्ये विरोध दर्शवला गेला आणि त्याचमुळे अगदी दुसऱ्याच दिवशी पुन्हा एकदा अमरावती जिल्हा परिषदेने पुन्हा एक पत्र काढलं आणि त्या पत्रामध्ये मायना तर तोच आहे, भाषा थोड्याफार प्रमाणामध्ये बदलून मग काय केलं, थोड्याशा प्रमाणामध्ये भाषा बदलल्या की शाळा बंद होणार नाही परंतु त्याचं नजीकच्या शाळेमध्ये समायोजन होणार, याचा अर्थ शाळा बंदच होणार असा होतो. आणि बाकी तेच मुद्दे की मग त्यांना जर शाळेमध्ये जाण्यासाठी आवश्यक असल्यास 600 रुपये, परंतु तिथली भौगोलिक परिस्थिती वगैरे लक्षात घेऊन त्यानुसार मग तो निर्णय घेण्यात यावा, अशा पद्धतीचं वाक्य असलं तरी नजीकच्या शाळेमध्ये समायोजन करावं असं एक वाक्य आहे. तर मित्रांनो, मी अगोदरच यापूर्वी एक पटसंख्या असलेल्या शाळा जेव्हा बंद करण्यात याव्यात किंवा बंद होत आहेत, बऱ्याच ठिकाणी झाल्या आहेत, तर त्या संदर्भामध्ये पण मी एक कम्युनिटी टाकली होती. आता हा जो निर्णय दिसतोय किंवा 0 ते 5 पटाच्या संख्येच्या बाबतीमध्ये अगदी हे शैक्षणिक वर्ष म्हणजे 2025-26 सुरू होण्यापूर्वीच, म्हणजे सुरू झालं तेव्हाच या गोष्टी आमच्या कानावर आल्या होत्या की 0 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळांचं नजीकच्या शाळेमध्ये समायोजन केलं जाणार आहे किंवा समूह शाळा हा जो उपक्रम आहे तो राबवला जाणार आहे. तर हे अगोदरच आमच्यापर्यंत आलं होतं. याचा अर्थ हा कुठेतरी शासनाच्या स्तरावरून निर्णय घेतला गेलेला होता. त्यामुळे ज्या पद्धतीने आता आयुक्त साहेबांकडून एक स्टेटमेंट येतं, हे सगळं मी जे बोलती आहे ते एकतर मी इथे लावून देईल किंवा आपल्या Telegram चॅनलला तुम्हाला टाकून देईल किंवा आपल्या कम्युनिटीला टाकून देईल, जर तुम्ही तुमच्यापर्यंत आतापर्यंत या गोष्टी आल्या नसतील तर. कारण पुन्हा त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं आयुक्त साहेबांनी आणि इथे एक बातमी मी तुम्हाला शो करते की त्या बातमीमध्ये दिलं की आता 0 ते 5 पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाहीत, तर काय त्यांचं समायोजन केलं जाईल. तर बघा मित्रांनो, लोकमत वृत्तपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे की 5 पर्यंतच्या पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार नाहीत. सुरुवातीला बंद होणार अशा पद्धतीची जे अमरावती मी तुम्हाला आता सांगितलं जिल्हा परिषदेकडून जी बातमी आली होती, त्यानंतर मग आता बंद होणार नाहीत हे जर आता आपल्याला त्या संदर्भामध्ये सर्वांनी जेव्हा विरोध केला तेव्हा अशी बातमी पेपरमध्ये आलेली आहे. आता बघा, आधीचा आदेश अखेर मागे घेतला आणि याचं शिक्षकांकडून सध्या स्वागत केलं गेलं असलं तरी ही धोक्याची घंटा आहे हे लक्षात ठेवा. कारण अगोदर ज्यावेळी आपला संच मान्यतेचा निर्णय म्हणजे संच मान्यता आली होती त्यावेळी सर्वांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि जेव्हा संच मान्यता लागू केली गेली आणि त्यानंतर जेव्हा शिक्षक अतिरिक्त ठरले तेव्हा मात्र शिक्षक संघटनांनी शिक्षकांनी तो मुद्दा उचलून धरला आणि आता सध्या ती कोर्ट केस पेंडिंग आहे. हीच गोष्ट आता कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत पण होऊ शकते. जर आपण थोडीशी आकडेवारी जर बघितली तर हे जे दिसतंय एक पटसंख्या असलेल्या 390 शाळा आहेत, परंतु ही संख्या मित्रांनो खूप कमी झाली असणार आहे, कारण एक पटसंख्या असलेल्या बऱ्याचशा शाळा शासनाने बंद केल्या आहेत. कारण एका पटाचा विद्यार्थी त्याची तेवढी डेव्हलपमेंट होऊ शकत नाही हे कारण सांगितलं आहे. आणि काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे 3-3 4-4 किलोमीटरपर्यंत त्या मुलाला शाळा नाही आहे. तर काही ठिकाणी पालकांनी विरोध केला, परंतु काही ठिकाणी मात्र या शाळा बंद झाल्या. त्यानंतर बघा, 2 पटसंख्या असलेल्या 568 शाळा आहेत, 3 पटसंख्या असलेल्या 716, 4 पटसंख्या असलेल्या 715 शाळा आहेत आणि 5 पटसंख्या असणाऱ्या या 769 शाळा आहेत. आणि अशा एकूण 3558 ज्या शाळा आहेत त्या 1 ते 5 पटसंख्या असलेल्या शाळा आहेत. आणि जर समजा अशा पद्धतीचा निर्णय भविष्यात लावला गेला तर मात्र 3158 जे शिक्षक आहेत ते अतिरिक्त ठरणार आहेत आणि मग त्यांचं विद्यार्थ्यांप्रमाणे दुसरीकडे समायोजन केलं जाणार आहे. आता बघा, हा तर शब्दच्छल समितीचा आरोप मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की हे जे आता सांगितलं जातंय तर ते त्याच पद्धतीने इम्प्लिमेंट होईलच असं नाही. तुमच्यासमोर म्हणजे आपल्यासमोर एकदा एक पत्रक निघतं, त्यामध्ये शुद्धीपत्रक जरी केलं असलं गेलं तरी ते त्यामध्ये मायना तोच ठेवला आहे, फक्त भाषेमध्ये थोडासा बदल केला आहे. बघा, नवीन आदेशामध्ये काय आहे, शाळा बंद ऐवजी समावेशन असा शब्द आहे. समावेशन याचा अर्थ बंदच होतो. मित्रांनो, एकदा बंद झालेली शाळा ही पुन्हा सुरू होतच नाही, कारण ज्या ठिकाणी ऑलरेडी पटसंख्या कमी आहे याचा अर्थ त्या भागामध्ये रहिवासीच कमी आहेत, म्हणजे तिथे राहणारे लोक कमीच आहे, दुर्गम भाग आहे म्हणून तिथं पटसंख्या कमी आहे. पुन्हा शाळा सुरू होण्यासाठी कमीत कमी 20 पटसंख्येची अट आहे, तर मग पुन्हा तिथे शाळा सुरूच होणार नाही आणि यामुळे ती शाळा, तिथली शाळा ही कायमस्वरूपी बंद होईल. बघा, परंतु हे शब्दछल आहेत, मात्र दुर्गम ग्रामीण भागामध्ये शाळा बंद झाल्यावर दलित, आदिवासी, भटकेमुक्त विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क कसा मिळेल हा प्रश्न कायम असल्याची टीका राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सरचिटणीस विजय कोरगावकर यांनी केली आहे. अगदी ही गोष्ट बरोबर आहे. आता बघा, हे जे सचिंद्र प्रताप सिंह आहेत, आयुक्त शिक्षण विभाग, यांनी काय सांगितलं आहे की शिक्षणाचा अधिकार सर्व बालकांचा आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करणं हा शासनाचा उद्देश नाही. अमरावती विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून चूक झाली होती. आता नवीन आदेशपत्र जारी केले आहे. जर चूक झाली होती तर त्या भाषा बदल का केली गेली हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकी ही बातमी तुम्ही वाचून घ्या, त्यामध्ये हा एक मुद्दा त्यांनी दिला आहे की भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊन हा जो मुद्दा आहे ना, तेवढा जर मुद्दा सोडला तर बाकीची जी बातमी आहे ती म्हणजे बाकीचे जो आदेश आहे तो पटण्यासारखा तर सध्या तरी नाही वाटत आहे मला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही पेपरला बातमी आलेली आहे. आयुक्त साहेबांनी त्यांच्या बाजूने एक्सप्लेनेशन दिलेले आहे. अमरावती जिल्हा परिषदेमध्ये मधून किंवा ते तिथल्या शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत हे जे पत्र निघालेलं होतं, तिथून जे पत्र निघालेलं होतं तर त्या पत्रामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला असं वाटत असलं की आता 0 ते 5 पटसंख्येच्या शाळा बंद होणार नाही, तर हा आपला गोड गैरसमज आहे. यामध्ये फक्त थोडाशा भाषेचा बदल करून भाषा आपल्यासोबत केलेला आहे आणि कालांतराने मात्र तुम्हाला काही ठिकाणी या 0 ते 5 किंवा मग 0 ते 2, 3, 4 अशा पद्धतीने शाळा बंद झालेल्या दिसू शकतात. तर या संदर्भामध्ये भविष्यामध्ये कदाचित शासन निर्णय वेगळ्या पद्धतीने काढला जाऊ शकतो. त्यामुळे शिक्षकांच्या बाबतीमध्ये मला एक गोष्ट सांगायची आहे. फार पूर्वी मला असं वाटत होतं की संघटनांची काय गरज, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना संघटनेची खूप जास्त गरज आहे. कारण आपण जर एकत्र राहिलो तरच आपण शासनाचे अशा पद्धतीचे हे चुकीचे निर्णय आहे त्याला विरोध करू शकतो. सध्या अशी परिस्थिती दिसत आहे की शिक्षकांच्या खूप साऱ्या संघटना झालेल्या आहेत, परंतु ज्यावेळी अशा पद्धतीने 0 ते 5 पटसंख्या असो किंवा संच मान्यतेचा निर्णय जो काळा GR असो, अशा पद्धतीचे चुकीचे शासन निर्णय जेव्हा शासन शिक्षकांवर थोपवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा मात्र सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र होऊन या विरोधात आवाज उठवला गेला पाहिजे. कारण सध्या अशा पद्धतीचा एखादा निर्णय म्हणजे एखादा निर्णय किंवा एखादं पत्रक काढून त्यानंतर विरोध झाल्यानंतर अगदी भाषा बदलून दुसरं पत्र काढलं जात आहे, तर ही धोक्याची घंटा आहे असं म्हणावं लागेल. कारण एकंदरीत बघता जवळपास 3000 शाळा बंद होणार. जर आता विचार केला तर सध्या सेवेमधले शिक्षक आहेत ते कुठेतरी समायोजन होतील, परंतु जे माजी शिक्षक बांधव अभियोग्यताधारक अभ्यास करत आहे त्यांचं काय आहे की 3000 जर शाळा बंद होत असल्या, 3000 पेक्षा जास्त शाळा जर बंद होत असल्या तर जवळपास 3000 जागा या कमी भरल्या जाणार आहे आणि 3000 भावी शिक्षकांचं कुठेतरी इथे नुकसान होताना दिसत आहे. आणि प्रत्येक वेळी माझा अप्रोच असतो की आपले जे अभियोग्यताधारक आहे, परीक्षा दिलेली आहे, ज्यांनी जे शिक्षक भरतीची वाट बघत आहे त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचा अन्याय होऊ नये आणि शासनाच्या अशा धोरणांमुळे हा कुठेतरी अन्याय भविष्यामध्ये होतो की काय, याचा ही धोक्याची घंटा आहे की काय, हा मला संकेत दिसत आहे. सध्या तरी ही परिस्थिती जैसे थे किंवा पत्रकामुळे त्या नवीन परिपत्रकामुळे थोडीशी स्टॉप वाटत असली तरी देखील कुठेतरी ही धोक्याची घंटा आहे हे मात्र लक्षात ठेवा. या विरोधामध्ये सर्वांनी अगदी गरज पडली तर नवीन अभियोग्यताधारकांनी विशेष म्हणजे रस्त्यावर उतरलं तरी उतरावं लागलं तरी त्याबद्दल तुम्ही हे बाळगू नका, कारण तुम्हाला सध्या तरी आपल्याला सेवेमध्ये इन व्हायचं आहे आणि मग त्यानंतर मग मध्ये ज्या गोष्टी घडतात त्या पद्धतीने आपण हे करणार आहोत. कारण जेव्हा शासन निर्णय आला, 15 मार्च 2024चा शासन निर्णय आला, तेव्हा अगदीच सर्व अभियोग्यताधारक असो, संघटना असो किंवा सर्वजण शांत होते आणि तो निर्णय जेव्हा लागू झाला किंवा ती संच मान्यता जेव्हा लागू झाली त्यानंतर मात्र सर्वांचे डोळे उघडले. यानंतर असं शिक्षण क्षेत्रामध्ये असं काही घडू नये त्यासाठी आपण सर्व मिळून यासाठी प्रयत्न करायला हवेत. हा व्हिडिओ यासाठी बनवला आहे, तुम्ही भरपूर ठिकाणी व्हिडिओ बघितले असेल, हा व्हिडिओ स्पेशली त्यासाठी बनवला आहे की तुमच्या या गोष्टी लक्षात याव्यात की आपण यासाठी आता दक्ष राहिलं पाहिजे. यामधून जर अशा पद्धतीने निर्णय होत असतील तर आपण सर्वप्रथम आपल्या आपल्या इथल्या जिल्हा परिषदांना की समूह शाळा बंद करू नये, समूह शाळा करू नये, कमी पटाच्या शाळा बंद करू नये, कारण पटसंख्या आज कमी असली तर उद्या वाढूही शकते, परंतु शाळा बंद झाली तर उद्या ती सुरू होऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळकळीने सांगण्याचा हा माझा प्रयत्न आहे. I hope तुम्हाला माझ्या गोष्टी कळाल्या असतील. या संदर्भामध्ये जर यापुढे अशा काही गोष्टी घडत असतील तर त्या संदर्भामध्ये आपण आपल्या पद्धतीने आपल्या लेवलला आपल्याला होईल तसं काम करणं गरजेचं आहे. सध्या तरी ह्या निर्णयाला स्टॉप आहे. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट, आता संच त्याच्याबद्दल पण मला बरेचसे जण विचारत आहेत. मित्रांनो, ही कोर्ट केस आहे. आता ही 30 सप्टेंबरची जी संच मान्यता 30 सप्टेंबरच्या पटसंख्येनुसार संच मान्यता होणार आहे. तर संच मान्यतेचा जो आपला बॅकचा जो मागचा निर्णय आहे त्या निर्णयानुसारच संच मान्यता कदाचित होऊ शकते, परंतु संच मान्यतेची जी कोर्ट केस पेंडिंग आहे त्यामुळे संच मान्यता पुढे होताना समजा दिसणार नाही किंवा त्या संच मान्यता होण्यासाठी थोडासा कालावधी जाऊ शकतो. त्यामुळे थोडासा आपल्याला वेट करावं लागणार आहे. म्हणजे येणारी व्हॅकन्सी वगैरे आपल्याला त्याच आता 30 सप्टेंबर झालेला आहे, संच मान्यता त्यानुसार होणार आहे, त्या पद्धतीने आपल्याला थोडासा आता संयम बाळगावा लागणार आहे. कारण अगदीच 1 आणि 2 दिवसामध्ये मागे सांगितलं होतं की आता निकाल लागणार आहे. रोजच्या सुनावणीबद्दल आपण अपडेट देत होतो, तुम्ही बघितलंही असेल. परंतु त्यानंतर अचानकच ती कोर्ट केस अगदी त्याची अपडेट येणंच बंद झालं, कारण त्या संदर्भामध्ये सर्व सुनावणी कंप्लीट झाली आणि मग त्यानंतर सुनावणी कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे त्याचे जे स्टेटमेंट हे होते, फक्त जजमेंट बाकी आहे. कोर्टमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहे आणि फायनल जजमेंट येणं बाकी आहे, फक्त त्याला आता उशीर होतोय म्हणून ती पण थोडी धोक्याची घंटा वाटते. तर बघूयात की काय काय गोष्टी होतात, त्याची अपडेट आल्यावर मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा तुमच्यापर्यंत ते अपडेट घेऊन येईलच. आणि यासाठी तुम्ही अजूनही आपलं चॅनल Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.